गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रासह संपूर्ण देशातील शेतकरी आसमानी आणि सुलतानी संकटाचा सामना करत आहे. निसर्गाच्या अवकृपेसोबतच केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणामुळे शेतकरी आज अक्षरशः आत्महत्येच्या दारी पोहोचलेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुती सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सत्तेत आल्यानंतर सरसकट कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र सत्ता स्थापन होऊनही शेतकऱ्यांना दिलेल्या या आश्वासनाची अद्यापही पूर्तता झालेली नाही. यावर्षी महाराष्ट्रात प्रचंड पावसामुळे ओला दुष्काळ निर्माण झाला. सोयाबीन, कापूस, तूर यासारखी प्रमुख पिके हातची गेली. शेतीमध्ये लावलेला पैसा निघाला नाही. उलट शेतकरी अधिक कर्जबाजारी झाला आहे. शिक्षण, आरोग्य आणि दैनंदिन गरजा कशा भागवायच्या हा मोठा प्रश्न आज शेतकऱ्यांसमोर उभा आहे. याच पार्श्वभूमीवर प्रहार संघटनेचे नेते बच्चूभाऊ कडू यांनी गेल्या 8 ते 10 महिन्यापासून कर्जमाफी करा या मागणीसाठी विविध आंदोलने केली. रायगडाच्या पायथ्याशी उपोषण, आमदाराच्या घरी टेंबा आंदोलन, मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन, पायीवारी आणि नागपूर येथे चक्काजाम अशा तीव्र आंदोलनानंतर सरकार कर्जमाफीवर बोलू लागले. मात्र काही मंत्र्यांच्या वक्तव्यामुळे पुन्हा संभ्रम निर्माण झाला आहे. चारचाकी गाडी किंवा शेतात बांधकाम असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी नाकारण्याचे संकेत दिले जात आहे. यावरून शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. या अन्यायाविरोधात तिवसा तालुक्यात सह्यांची मोहीमही राबवली जाणार आहे. हे निवेदन तिवसा तहसीलदारांना देण्यात आले. यावेळी प्रहार संघटनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.